नमस्कार मित्रांनो, मी जलज शर्मा, जिल्हा निवडणूक अधिकारी, नाशिक. सर्वांना माहीत आहे की वीस मे दोन हजार चोवीसला नाशिक जिल्ह्यामध्ये सार्वत्रिक निवडणूकचे मतदान होणार आहे. आम्ही सर्वजण आणि आमची सर्व यंत्रणा ह्या मतदानाच्या दिवसासाठी सुसज्ज आहे. मी अपेक्षा करतो की तुम्ही आणि तुमचे सर्व कुटुंबीय ह्याच्यासाठी जास्तीत जास्त संख्यामध्ये येणार आणि मताचा हक्क वापरणार. मी आणि माझी टीमसुद्धा जाणार आहे आणि मतदान करणार आहे. तुम्ही पण तसा करावी ही विनंती करतो की आपण सर्वजण ह्या लोकशाहीचे पर्वमध्ये स- सम्मिलित होणार. वोट कर नाशिक कर.
सर्व नाशिककरांना माझा सप्रेम नमस्कार. सोमवारी आपला लोकशाहीचा जागर होत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान होत आहे आणि माझं सर्वांना आव्हान आहे आणि मतदान करावं, कारण मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि मतदान राजा हा जागरूक आहे आणि तो निश्चितपणे योग्य उमेदवाराला मत देऊन आपली लोकशाही सुदृढ करण्यासाठी प्रयत्न करेल असा मला विश्वास आहे. उद्याची निवडणूक निर्भीड आणि भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस दल सज्ज झालेला आहे आणि या प्रशासनाच्या प्रयत्नांना आपण मतदान करून यशस्वी कराल असा मला विश्वास आहे. उद्या सुट्टी नव्हे तर ड्युटी समजून आपण मतदान करावं असं पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करतो आणि नाशिककर वोट कर ही संकल्पना आपण यशस्वी कराल असा मला विश्वास आहे.
नमस्कार, मी विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण. सर्व नाशिककरांना माझा नमस्कार. येत्या सोमवारी दिनांक वीस मे रोजी लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. त्यासाठी जिल्हा प्रशासनाबरोबरच पोलीस प्रशासनही सज्ज आहे. निर्भीड आणि भयमुक्त वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आमच्या या प्रयत्नांना आपण मतदान करून यशस्वी करावे असे आवाहन मी करतो. सुटी नव्हे, ड्युटी समजून नाशिककरांनी मोठ्या संख्येने मतदान करावे. वोट कर नाशिक कर. धन्यवाद.
सर्व नाशिककरांना माझा नमस्कार. मी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक. येत्या वीस तारखेला आपण लोकसभेसाठी मतदान करणार आहेत. आपण आपले खासदार निवडणार आहात. पोलीस प्रशासन हे निवडणुकीसाठी सज्ज आहे. भयमुक्त वातावरणात आपण मतदान करावे आणि भयमुक्त वातावरणात निवडणूक व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमच्या प्रयत्नांना आपण मतदान करून साथ द्यावी हे माझे आव्हान आहे. नाशिकमध्ये शंभर टक्के मतदान होईल असे आव्हान आणि अशी अपेक्षा मी करतो. वोट कर नाशिक कर.
नमस्कार, मी अशोक करंजकर, आयुक्त नाशिक महानगरपालिका. मी आपल्याला आज आवाहन करणार आहे की येत्या वीस तारखेला वीस मेला नाशिकमध्ये मतदान होणार आहे लोक लोकसभेसाठी. या महोत्सवासाठी हा लोकशाहीचा एक फार मोठा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये आपण सर्व सर्व म्हणजे एकदम शंभर टक्के मतदारांनी यामध्ये सहभागी व्हावं. मतदान केंद्रावरती प्रशासनाच्या वतीनं सर्व सुविधा, जसे की उन्हामध्ये शेड आहेत, पाण्याची सुविधा आहे, जे अंध अपंग असतील त्यांच्यासाठी रॅम्प आहेत, व्हीलचेअरची देखील सुविधा केलेली आहे. प्रशासनानं सर्वतोपरीनं आपले प्रयत्न केलेले आहेत आणि सर्व सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. मतदार यादीमध्ये आपलं नाव कुठं आहे, आपलं मतदान केंद्र कुठं आहे हे आपण घरबसल्यासुद्धा शोधू शकतो. त्यासाठी एक ॲप आहे, ते ॲप आपण डाउनलोड केलं तर त्याच्यावरती आपण आपलं मतदान केंद्र नि शोधू शकता आणि तिथं आपल्या सोयीनुसार जाऊ शकता. या मोठ्या लोकशाहीच्या उत्सवासाठी परत एकदा मी आपल्याला शंभर टक्के उपस्थितीची आवाहन करतो. वोट कर नाशिककर. नमस्कार.
नमस्कार, मी नयना गुंडे, आयुक्त आदिवासी विकास. आपल्याला माहीत आहे वीस मे सोमवारी या दिवशी नाशिकमध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे आणि मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तृत्व आहे आणि या मतदान प्रक्रियेसाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. तरी यानिमित्त मी आपला सर्व नाशिककरांना आवाहन करते की मोठ्या प्रमाणामध्ये येऊन सर्वांनी मतदान करायचं आहे आणि नाशिकमधला मतदानाचा टक्का वाढवायचा आहे. मी शेवटी हेच म्हणेन, वोट कर नाशिक कर.
नमस्कार, मी राजेंद्र वाघ, निवासी उपजिल्हाधिकारी नाशिक. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की वीस मे रोजी येत्या सोमवारी नाशिक जिल्ह्यामध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. सदर मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन सज्ज आहे. माझी या निवेदनाच्या माध्यमातून आपणा सर्वांना, नाशिक जिल्ह्याच्या नागरिकांना, मतदारांना हीच विनंती आहे की मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपल्याला मतदानासाठी सुट्टी देण्यात आलेली आहे, पण ही सुट्टी नसून आपली ड्युटी आहे असं समजून सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि जास्तीत जास्त संख्येने, जास्तीत जास्त टक्केवारीमध्ये आपल्या लोकशाहीला बळकट करण्याचा प्रयत्न आपण करावा. वोट कर नाशिक कर.
नमस्कार नाशिककर, मी उपजिल्हाधिकारी शशिकांत मंगरुळे आपली वीस तारखेला सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये मतदान केंद्रावर वाट बघत आहे. आपल्यासाठी आम्ही सर्व मतदान केंद्र सुसज्ज केलेले आहेत. सर्व सुविधा आपल्याला मतदान केंद्रावर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण प्रत्येक मतदान आपलं जो मतदान केंद्र असेल त्या मतदान केंद्रावर यावं आणि मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क निश्चित बजवावा. मी एकच म्हणेल, वोट कर नाशिक कर.